मोगैंम्बो खुश हुआ. होय, कारण आज आपण अशा व्यक्तीची माहिती पाहणार आहोत ज्याने आपल्या भारदस्त आवाजाने आणि भेदक नजरेने व्हिलन या प्रकाराला एक वेगळाच दर्जा दिला. एकेकाळी बॉलिवूडमध्ये ढिगाने हिरो असताना देखील व्हिलन कॅटेगरीत फार कमी माणसं होती. त्यात अमरीश पुरींनी जे काही केलंय ना ते आजवर कुणालाच जमलेलं नाही. त्यांच्या आवाजाने थरथर कापणारी माणसं त्यांच्या अभिनयाने सुद्धा थरथरायची. यामुळेच त्यांना थेट हॉलिवूडची फिल्म ही ऑफर झाली होती. डीडीएलजे, घातक, गदर, परदेस, मिस्टर इंडिया यासारख्या सिनेमातून त्यांनी केलेलं अजरामर काम आज सुद्धा मंडळी लोकांना ते पाहायला भाग पाडतं. मात्र एकेकाळी घरातील सदस्य सुद्धा बॉलिवूडमध्ये असताना अमरीश पुरींना मात्र भरपूर स्ट्रगल करावा लागला होता. आजवर गायकांच्या आवाजाचं कौतुक झालं, कुणाला त्यावरून पक्ष्यांची उपमा दिली गेली तर कुणाला आवाजाचा जादूगार म्हणलं गेलं. मात्र व्हिलन प्रकारात असूनही ज्यांच्या आवाजाचं कौतुक झालं त्या अमरीश पुरींची आज संपूर्ण स्टोरी आपण पाहणार आहोत. आज त्यांची जयंती सुद्धा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत मंडळी नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, हिरोंनी काम करून लोकांच्या टाळ्या मिळवल्या, कौतुक कमवलं, पण व्हिलन हा प्रकार असा आहे की ज्यात त्याला शिव्याच मिळतात आणि त्याच शिव्या कौतुक म्हणून स्वीकारायच्या असतात, असं व्हिलन साकारणारे अभिनेते सांगतात. आता यात आजवर जास्त शिव्या तसेच अपमान खुनी कमवले असतील ना तर ते अमरीश पुरींनीच. अभिनय असा करायचा की समोरच्याला वाटलेच पाहिजे की ती व्यक्ती आपल्या समोरच आहे. बावीस जून एकोणीसशे बत्तीस ला जन्मलेले Amrish Puri मूळचे पंजाबचे. Amrish Puri तसे वाटताना एकदम डॅशिंग वाटायचे. पंजाबमध्ये शिक्षण घेऊन ते पुढे शिमला येथे गेले आणि ते शिक्षण कंप्लीट झाल्यावर त्यांनी अभिनयाकडे वळायचं ठरवलं. तसं घरात त्यांच्या बॉलिवूड मंडळी होतच हो, कारण मदनपुरी हे व्हिलन म्हणून काम करायचे आणि त्यांचं नाव सुद्धा मोठं होतं. मात्र अमरीश पुरींना हिरो व्हायचं होतं, त्यासाठी त्यांनी कितीतरी प्रोडक्शन हाऊसची दारं तेव्हा ठोठावली होती. मात्र त्यांना काम मिळालं नाही. एका व्यक्तीने त्यांना तर थेट स्पष्ट सांगितलं होतं की तुमचा आवाज पाहतो तुम्ही हिरो न बनता व्हिलनसाठी काम करा. यावर Amrish Puri काही बोलले नाहीत. पुढे ते नाटकांमधून काम करू लागले, कारण थेट फिल्म मिळणं त्यावेळी अवघड होतं आणि नाटकातला माणूस अभिनयात अजून काम जिवंत करू शकतो, यासाठी त्यांनी नाटकात काम करायला सुरुवात केली. मंडळी, अमरीश पुरींची नाटकं पाहायला तेव्हा इंदिरा गांधी तसेच अटल बिहारी सुद्धा यायचे. इतका त्यांचा अभिनय जबरदस्त असायचा. त्यांच्या या रंगमंचावरील कामामुळे त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले. एकोणीसशे एकोणऐंशी ला त्यांना तेव्हा संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं, जो त्यांना सर्वात मोठा पुरस्कार तेव्हाचा देण्यात आला होता. तोपर्यंत Amrish Puri सिनेमात फारसे आले नव्हते बरं का. एकोणीसशेला जरी त्यांना संगीत नाटक अकादमी हा पुरस्कार मिळाला असला तरी त्यांची सगळ्यात पहिली फिल्म होती ती म्हणजे मराठी फिल्म शांतता कोर्ट चालू आहे. एकोणीसशे एकाहत्तर ला आलेली त्यांची ही पहिली फिल्म होती. त्यानंतर त्यांनी नाटक चालूच ठेवलं. मात्र एक दिवस नाटक सादर करताना अमरीश पुरींना एका निर्मात्याने पाहिलं आणि त्यांना अजून एक फिल्म ऑफर केली, ती होती रेश्मा और शेरा. यापूर्वी त्यांनी ज्या काही फिल्म केल्या त्यात ते व्हिलनच्या मागे थांबायचे. छोटासा डायलॉग नाही तर नुसतं उभं राहणं हेच रोल त्यांना यायचे. मात्र रेश्मा और शेरा नंतर एकोणीसशे ऐंशी ला त्यांना बोनी कपूरने पाहिलं आणि त्यांनी सुद्धा एक फिल्म ऑफर केली, ती होती हम पाच.
यात त्यांनी मुख्य व्हिलन साकारला होता. ही फिल्म भरपूर चालली आणि Amrish Puri या फिल्ममधून बॉलिवूडमध्ये पोहोचले. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये थेट सुभाष घईंनी त्यांना फिल्ममध्ये घेतलं, ज्यात दिलीप कुमार, संजीव कुमार सारखे लोक होते आणि ती फिल्म होती विधाता. पुढे परत एक दोन फिल्म नंतर त्यांना थेट जी फिल्म मिळाली होती ती होती सुभाष घईंचीच हिरो. जॅकी श्रॉफ मुख्य भूमिकेत होता आणि व्हिलन म्हणून Amrish Puri. यातला पाशाभाईचा रोल खतरनाक गाजला. तिथून पुढे मग जेवढ्या मंडळी फिल्म होत्या ज्यात कुली, कमांडो, घायल, अजुबा, शहनशाह आणि इतरही बऱ्याच फिल्म, त्या ठरलेलं असायचं की व्हिलन म्हणून अमरीश पुरीच. पण मंडळी ज्या कारणामुळे अमरीशजींना काम मिळायचं त्याच आवाजासाठी ते तीन तास रियाज करायचे. डायलॉग कसे बोलावेत किंवा आवाजातील चढ उतार हे सगळंच त्यात ते करायचे. यामुळे ते नुसते बोलले तरी निम्मा अभिनय त्या आवाजातूनच व्हायचा आणि बाकी अभिनय त्यांचे भेदक वाटणारे डोळे आणि देहबोली करायचे. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी थेट एक हॉलिवूडची फिल्म सुद्धा केली होती आणि तिचं नाव होतं गांधी. या सिनेमात त्यांनी खान नावाचं पात्र साकारलं होतं आणि याच सिनेमाने त्यांना आजही टॉपचा डिरेक्टर असलेला तेव्हाचा स्टीव्हन स्पिलबर्ग यांनी ऑडिशनला अमेरिकेत बोलवलं होतं. Indiana Jones and the Temple of Doom साठी ही ऑडिशन हवी होती. मात्र ऑडिशन तुला पाहिजे तर तूच भारतात ये असं अमरीशजींनी सांगितलं आणि स्टीव्हन स्पिलबर्ग थेट भारतात आले. अमरीशजींची ऑडिशन आली आणि त्यांना दुसरी हॉलिवूडची फिल्म मिळाली. त्या काळात हॉलिवूडमध्ये काम करणारे ते एकमेव भारतीय अभिनेते होते. त्यात त्यांनी मोलाराम नावाचं साकारलेलं व्हिलनचं पात्र जगभर पोहोचलं. आपल्या आवाजाने त्यांनी हॉलिवूडच्या टॉपच्या डिरेक्टरला सुद्धा भारतात आणून ऑडिशन द्यायला लावली होती. आजवर विविध प्रकारच्या भूमिका केलेले Amrish Puri या सिनेमात टक्कल करून रोल करत होते आणि हाच लुक अमरीशजींनी पुढे कंटिन्यू ठेवला. आता आपण मंडळी त्या फिल्म बद्दल बोलणार आहोत ज्यामुळे Amrish Puri संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाले. ती फिल्म आहे मिस्टर इंडिया. भारतातील तेव्हाची सर्वात खर्चिक ही फिल्म होती. यातला मोगैंबो खुश हुआ हा डायलॉग भारतीय सिनेमासृष्टीतला सर्वात आयकॉनिक डायलॉग आहे. आज सुद्धा कितीतरी लोक हा डायलॉग बोलत असतात. या मोगॅम्बो नंतर तर अमरीशजींना व्हिलनची ओळख पुन्हा मिळालीच, मात्र मोगॅम्बोचं पात्रही त्यांनी मंडळी अजरामर केलं होतं. त्यांचं चालणं, त्यांचं खुर्चीवर त्यांची ती बोटं वाजवणं आणि नजरेला नजर देत भेदकपणे आपले संवाद बोलत सगळ्यांना शांत करणं हे त्यांना जमायचं. व्हिलन म्हणून अमरीशजींनी आता वेगवेगळे रोल करायला सुरुवात केली होती. मात्र त्यांनी फक्त व्हिलनगिरीच नाही तर कॉमेडी सुद्धा केली होती. अगदी चाची चारशे वीस मध्ये त्यांनी केलेली कॉमेडी सुद्धा लोकांच्या लक्षात आहे. कॉमेडी नंतर डीडीएलजे मध्ये साकारलेला बलदेव सिंग सुद्धा त्यांचा अजरामर आहे. घातक सिनेमात त्यांनी सनी अर्थात काशीच्या वडिलांचा रोल सुद्धा केला होता, तो भाव खाऊन गेला. एकीकडे खतरनाक विलन साकारणारे Amrish Puri या सिनेमात मवाळ भूमिकेत होते. त्यांचा तो रोल बघून लोकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. विलनगिरी करून त्यांनी चाची चारसो बीस, घायल, दामिनी सारख्या सिनेमातून थोडा ट्रॅक चेंज केला होता. मात्र गदर मधला त्यांचा रोल हा पुन्हा एकदा त्यांना विलनची ओळख देऊन गेला. कारण समोर सनी प्राजी आणि सनी प्राजी समोर पाकिस्तानमध्ये राहणारे Amrish Puri अर्थात अशरफ अली. सनी देओल ज्या पद्धतीने अशरफ अली असं पुकारतो तेव्हा फक्त एका नजरेने सनीशी बोलणारे Amrish Puri सुद्धा इथे भाव खाऊन गेले होते.
गदर जेवढा सनी देओलचा होता तितकाच अमरीश पुरींचा देखील होता. एकीकडे सिनेमात पाकिस्तानात गेलेले Amrish Puri आणि त्यांनी साकारलेला तो अशरफ अली त्यांनी अजरामर केला. पुढे त्यांचा एक दिवसाचा मुख्यमंत्री असलेला नायक सिनेमा आला, त्यात तर त्यांनी साकारलेला मुख्यमंत्री जबरदस्त होता. मुख्यमंत्री एक राजकीय नेता आणि त्यातही विलन, यामुळे हा त्यांचा रोलही गाजला. आता यातील त्यांची संवादफेक जबरदस्त होती. यातला अनिल कपूरचा इंटरव्ह्यू तर खूप गाजला होता. नागिन, शहनशाह, गांधी, मिस्टर इंडिया, हिरो, विधाता यासारखे मंडळी सिनेमे होतेच. मात्र ताल सारखा सिनेमा असेल किंवा सलाखी असेल, नाहीतर अजून कितीतरी नवे सिनेमे ज्यात त्यांचे रोल भलेही हिरोचे नसले तरी ते रोल दखलपात्रच होते. आता मुळात गदर असेल किंवा मिस्टर इंडिया या सिनेमातून त्यांना हिरो इतकीच प्रसिद्धी मिळाली. विलनला जेवढी प्रसिद्धी मिळत नाही त्याला अमरीशजी अपवाद होते, कारण त्यांचा आवाज, हा आवाजच त्यांची ओळख बनला. एकीकडे अमिताभ बच्चन सोबत त्यांनी काम केलं तर एकीकडे नव्या हिरोंसोबत सुद्धा काम केलं. कधी ते विलन होते तर कधी त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या रोलमध्ये. मात्र त्यांनी कोणताही रोल साकारला तरी तो रोल तोच कॅरेक्टर वाटायचा. अगदी परदेस मधला त्यांचा रोल तर अजरामर आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पाच ला त्यांचं निधन झालं. मात्र गदर टू जेव्हा आला तेव्हा सेटवर त्यांच्या आठवणीने सगळ्यांनाच रडू कोसळलं होतं. एका बाजूला भलेही ते कडक स्वभावाचे असले तरी ते बरेच सॉफ्ट होते असं अनेक जण सांगतात. आपल्या आवाजाने बॉलिवूडसह हॉलिवूडमध्येही काम केलेले आणि एकूण चारशेच्या वर सिनेमा करणाऱ्या अमरीश पुरींची आज जयंती. आज भलेही ते नसले तरी आवाजाच्या रूपाने ते आज आपल्या लोकांसमोर येत असतात. या मंडळी, अमरीश पुरींच्या या एकूण प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हा प्रवास त्यांचा कसा वाटला? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.